आले का सगळे ऑनलाईन ऑफलाईन वाले? आज आपण नवीन एक भाग जो आहे आपला एक नवीन विषय या ठिकाणी, ज्याचं नाव आहे अर्थशास्त्र. हा जो काही सब्जेक्ट आहे ज्याला आपण इकॉनॉमिक्स असं पण म्हणतो, इकॉनॉमिक्स हा जो काही टॉपिक जो आहे हा आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे. म्हणजे यामध्ये सगळा जो काही इकॉनॉमिक्सचा जो काही भाग आहे तो या ठिकाणी आपल्याला बघायचा आहे. अर्थशास्त्र कशाला म्हणतात, मग यामध्ये सरळ सेवा असेल, MPSC असेल किंवा मग SSC GD असेल, या सगळ्या एक्झामसाठी अत्यंत आवश्यक असा हा जो काही टॉपिक आहे त्याविषयी आपल्याला ह्या ठिकाणी अभ्यासायचा आहे. म्हणजे अर्थशास्त्रामध्ये कसं असतं किंवा देश कशा पद्धतीने चालवला जातो, मग यामध्ये टॅक्सेशनची पद्धत असेल, त्यासोबत जे काही नॅशनल इन्कम जे आहेत आपले GDP ज्याला म्हणतो आपण, हा कशा पद्धतीने मोजायचा असतो, ते GDP म्हणजे काय, GNP म्हणजे काय, NNP म्हणजे काय, NDP म्हणजे काय, ह्या सगळ्या घटक ह्या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. त्यासोबत आणखी काय आपल्याला इन्कम टॅक्स आणि GST असं किंवा बाकी वेगवेगळे टॅक्स आहेत, त्यामध्ये एक्साईज ड्युटी असेल, कस्टम ड्युटी असेल, असे सगळे टॅक्स किंवा बँकिंग असेल, बँकिंग सब्जेक्ट असेल आपला, असा सगळा जो काही भाग आहे तो या ठिकाणी आपल्याला बघायचा आहे. त्यामुळे आजच जर आपण एखादा आपला मुलगा नवीन असेल ह्या चॅनलला आणि त्याला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी त्याने आजच आपलं जे काही चॅनल आहे Pathak global study center हे सबस्क्राईब करून ठेवावं, ज्यामुळे त्याला नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन जी आहे ती लगेचच मिळेल. आणि बघूयात आता आपण अर्थशास्त्र कशाला म्हणतात, म्हणजे इकॉनॉमिक्स कशाला म्हणतात, इकॉनॉमिक्स काय का महत्वाचं असतं देशामध्ये. आता तुम्हाला एक माहिती असेल, तुम्ही कोणताही देश बघा, आपलाच नाही जगातल्या कोणताही देश तुम्ही बघा, तो देश चालतो कसा हे आपल्याला अभ्यासायचं असेल तर त्या ठिकाणी आपण इकॉनॉमिक्स बघतो तिथे. म्हणजे एखादी व्यक्ती आहे, समजा एखादी कंपनी, एखादी कंपनी आहे, ती कंपनीला समजा एखादी कंपनी आपल्या देशातली नाही, एखाद्या अन्य देशातली कंपनी आहे आणि तिला इंडियामध्ये यायचंय, कशासाठी, व्यापारासाठी यायचंय. आणि ती ज्यावेळेस येत असते त्यावेळेस किंवा कोणत्याही देशामध्ये ती कंपनी ज्यावेळेस जात असते त्यावेळेस पहिल्यांदा त्या ठिकाणचे ते इकॉनॉमिक्स डेव्हलपमेंट किती झालेली आहे, म्हणजे आर्थिक विकास किती झालेला आहे त्या देशाचा, किंवा तिथली फायनान्शियल पोझिशन ज्याला म्हणतो आपण, म्हणजे जे काही फायनान्शियल पोझिशन असते, आर्थिक स्थिती जी असते त्या देशाची, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला जातो. म्हणजे संपूर्ण देश जो आहे किंवा एखादी कंपनी म्हणा, एखादा देश म्हणा, किंवा कंपनी किंवा देश हा खूप मोठा भाग झाला. आपल्या एखादं कुटुंब असेल, फॅमिली असते, आपलं कुटुंब चालवण्यासाठी देखील आपण काही लोक महिन्याला जे काय महिन्याचं जे काही बिल असतं किंवा महिन्याचं जो काही बजेट असतं ते मांडत असतात. कसं मांडतात, समजा एखादा व्यक्ती आहे तो महिन्याला त्याला 10,000 रुपये त्याला इन्कम आहे, मग त्याला काही पेमेंट मिळत असेल म्हणा, काय तो व्यवसाय असेल, उद्योग व्यवसाय असेल किंवा तो कुठे तर कामाला असेल, त्याला 10,000 रुपये पेमेंट मिळतं. मग तो काय म्हणत असतो, 10,000 रुपये पेमेंट मिळत असेल तर ह्यामधलं किती टक्के यामध्ये मग घर भाडं असेल, आपलं घर भाडं असेल, त्यासोबत आपला किराणा माल असेल, खाणं, त्यासोबत आणखी म्हटलं तर मग ह्याला लाईट बिल असेल, लाईट बिल असेल, त्यासोबत मुलांचं जे काही शैक्षणिक गोष्टी ज्या आहेत, एज्युकेशन किंवा स्कूल एज्युकेशन ज्याला म्हणू आपण, शाळेचं जे काही शैक्षणिक खर्च जो आहे तो ह्या ठिकाणी बघत असेल तो. त्यासोबत ह्या ठिकाणी मग तो आणखी बघत असतो तो हॉस्पिटल जे आहे किंवा दवाखाना जो आहे तो या ठिकाणी तो बघत असतो. दवाखाना महत्वाचा असतो. आपल्याला माहिती आहे की आपण नेहमीच दवाखान्यात जातो असं नाही, पण एखादा व्यक्ती असतो त्याच्या घरातले जे काही आई वडील असतात ते त्यांचं वय झाल्यामुळे त्यांना दवाखान्यामध्ये न्यावं लागतं महिन्यातून एकदा दोनदा. अशा व्यक्ती हॉस्पिटलला खर्च असेल. आणि मग असतं त्याचा सेव्हिंगचा खर्च, मग तो असतो सेव्हिंग. मग अशा पद्धतीने तो बघत असतो की आपल्याला जे काही 10,000 रुपये मिळतात ते कशा पद्धतीने खर्च केले गेले पाहिजे. घर भाडं किती असावं आपल्याला, 10,000 रुपये पेमेंट आहे आणि आपल्याला घर भाडं जर आपण एखादं घर भाड्याने घ्यायला गेलो तर त्या ठिकाणी 25,000 रुपये त्याला भाडं असेल, एखादं 2 BHK flat असेल त्याला 25,000 रुपये भाडं असेल तर त्या ठिकाणी तसं चालत नसतं. आपल्याला बघायला पाहिजे की आपल्याला किती पेमेंट आहे आणि कोणकोणत्या गोष्टीवरती किती खर्च जो आहे तो केला गेला पाहिजे. हे सगळ्या गोष्टी आपण जे आहेत ते ह्या ठिकाणी बघतो. त्यामुळे हे सगळं जे काही अभ्यास जो आहे हा कशामध्ये केला जातो, हा सगळा जो काही अभ्यास आहे तो केवळ आणि केवळ इकॉनॉमिक्समध्ये हा जो काही अभ्यास जो आहे तो या ठिकाणी केलेला आपल्याला दिसून येतो. मग ह्यालाच आपण इकॉनॉमिक्स म्हणायचं ना. इकॉनॉमिक्स ठीक आहे, देश चालवण्यासाठी असेल किंवा एखादा देश असेल, एखादी कंपनी असेल, ही चालवण्यासाठी इकॉनॉमिक्सचा अभ्यास खूप महत्वाचा आहे. पण त्यासोबत इकॉनॉमिक्स ह्यासाठी शिकायचं नाही आपल्याला, तसं त्या आपल्या भविष्यामध्ये स्वतःचं कुटुंब चालवण्यासाठी पण योग्य गोष्ट आपल्याला माहिती पाहिजे, कशा पद्धतीने कुटुंब चाललं पाहिजे किंवा कुटुंबाची आर्थिक स्थिती जी आहे ती कशा पद्धतीने सांभाळली गेली पाहिजे, ह्या गोष्टी देखील आपल्याला ह्या ठिकाणी अभ्यासायला मिळतात. या ठिकाणी एक्झाम्पल्स खूप मोठे असतात. तुम्ही देशाचं इकॉनॉमिक्स किंवा एखाद्या देशाचं बजेट जर काढून बघितलं तर ते हजारो कोटीचं बजेट जे आहे ते त्या ठिकाणी काढलेलं असतं. तेवढं बजेट आपल्या कुटुंबाचं नसतं. कुटुंबाचं लय झालं एक 10, 15, 20, 25 हजार रुपयाचं कुटुंबाचं बजेट असतं आपल्या, पण देशाचं बजेट जे असतं आपल्याला माहिती आहे, अर्थसंकल्प जो आहे तो दरवर्षी मांडला जातो देशामध्ये किंवा त्या त्या स्टेटचा म्हणजे त्या त्या राज्याचा जो काही बजेट असतं ते देखील त्या ठिकाणी मांडलं जात असतं. या गोष्टी खूप वेगळ्या असतात. लाखो तुम्हाला माहिती असेल एक दिल्ली माहिती आपल्याला, ही जी काही दिल्ली सिटी जी आहे ही चालवण्यासाठी किती बजेट लागतं माहिती आहे तुम्हाला? एक दिल्ली सिटी जे आहे, म्हणजे दिल्ली राज्य जे आहे, एक दिल्लीचं जे काही राज्य जे आहे किंवा तो केंद्रशासित भाग आहे आपला दिल्ली, मग हा दिल्लीचा जो काही केंद्रशासित भाग आहे, संपूर्ण दिल्ली जी आहे ही चालवण्यासाठी एका वर्षाला, फक्त एका वर्षाला जवळपास 70,000 कोटी जे आहे, 70,000 कोटी जे ते या ठिकाणी लागतात. 70,000 कोटी जे, 70 कोटी नाही तर 70,000 कोटी जे ते ह्या ठिकाणी लागत असतात. म्हणजे दिल्लीचं एक राज्य चालवायचं असेल तर जवळपास 70,000 कोटी रुपये जो आहे तो एका वर्षाचा खर्च जो आहे तो त्या ठिकाणी असतो. मग त्यामध्ये सगळं चाललं, त्यामध्ये सगळे जे काही गव्हर्नमेंट सर्वंट जे आहेत, शासकीय कर्मचारी जे आहेत त्यांचे वेतन आले त्यामध्ये, पेन्शन योजना आली त्यामध्ये, त्यासोबत देशातील म्हणजे राज्याच्या विकासासाठी वेगवेगळ्या योजना असतात, त्या योजनेचा खर्च जो आहे तो ह्या ठिकाणी आलेला असतो. अशा असंख्य गोष्टींचा यामध्ये समावेश असतो. आणि एक दिल्ली चालवण्यासाठी आपल्याला वर्षामध्ये एका दिल्लीचं बजेट बघितलं तर जवळपास 70,000 कोटीचं बजेट जे आहे ते मांडावं लागतं. म्हणजे दिल्ली चालवण्यासाठी 70,000 कोटी रुपये पाहिजे, त्यावेळेस दिल्ली व्यवस्थितपणे एका वर्षामध्ये चालू शकते. अशा पद्धतीने मग हे मांडलं जातं. मग हे मांडलं जातं, मग हा पैसा लागतो आपल्याला. मग हा पैसा मिळतो कुठं? आपल्याला माहिती आहे, आपल्याला आपले कुटुंब चालवायचं असेल तर पैसा कुठून मिळेल? आपण कुठे ते कामाला जाऊ किंवा आपला काय ते एखादं लहान जे काही उद्योगधंदा असेल तो असेल, त्यामध्ये आपल्याला पैसा मिळतो. तसं शासनाला पण पैसा पाहिजे ना. आता आपण आत्ताच बघितलं की एक दिल्ली चालवण्यासाठी जवळपास 70,000 कोटी रुपये लागत आहेत आपल्याला. तसं संपूर्ण देश चालवण्यासाठी यामध्ये लाखो कोटी रुपये जे आहेत ते ह्या ठिकाणी लागत असतात. मग तो पैसा मिळतो कुठून? तो पैसा एकच हे आहे, तो म्हणजे टॅक्स. टॅक्स जो आहे, ह्या टॅक्सच्या साह्याने आपल्याला हा पैसा जो आहे तो ह्या ठिकाणी मिळत असलेला आपल्याला दिसून येतो. मग वेगवेगळे टॅक्स आहेत त्यामध्ये, ते आपण बघूया टॅक्स कोणकोणते असतात. मग टॅक्स ही लागू होणे आवश्यक आहेच का देशामध्ये? मग त्या टॅक्स जो आहे त्या टॅक्स विषयी संविधानामध्ये उल्लेख आहे का? म्हणजे संविधान हे टॅक्स घेण्यासाठी सहमती देतं का देशाला? हे आपण हा जो काही भाग आहे हा आपण पुढे बघायचाच आहे आपल्याला. मग हे कळलं म्हणजे इकॉनॉमिक्स का वाचायचं? देश चालवण्यासाठी तर इकॉनॉमिक्स महत्वाचीच आहे, कंपनी चालवण्यासाठी इकॉनॉमिक्स महत्वाचीच आहे, पण आपलं कुटुंब देखील चालवण्यासाठी इकॉनॉमिक्स हा जो काही सब्जेक्ट आहे याचा अभ्यास असणं खूप आवश्यक आहे. नसेल तर आपले 10,000 रुपये खर्च आणि 25,000 रुपयाचं 1 BHK घ्यायला गेलो तर त्या ठिकाणी माणूस जो आहे तो ह्या ठिकाणी खूप आर्थिक संकटामध्ये पडलेला किंवा त्याला कर्जबाजारी झालेलं ह्या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. त्यामुळे ह्या गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवायच्या आहेत. आणि टॅक्स जो आहे हा खूप महत्वाचा आहे. तुम्ही म्हणता आत्तापासूनच टॅक्स लागू आहे का, किंवा आत्ताच टॅक्स ही पद्धत अस्तित्वात आली का? नाही, खूप प्राचीन काळापासून ही टॅक्सची जी काही पद्धत आहे ही त्या ठिकाणी आपल्याला अस्तित्वात असल्याची दिसून येते. आधीच्या काळामध्ये वेगवेगळे राजे महाराजे असायचे किंवा ह्या ठिकाणी वेगवेगळे नवाब असायचे, ह्यांची सत्ता जी आहे ती देशामध्ये असायची.
त्यांच्याकडून देखील टॅक्स हा जो काही आहे, हा जो काही घटक आहे तो या ठिकाणी गोळा केला जायचा. हा, फक्त एवढंच होतं की त्या ठिकाणी टॅक्स जितका गोळा केला जायचा त्याचं काही बजेट हे ते मांडलं जात नसायचं. म्हणजे त्यावेळेस टॅक्स हा शब्द नव्हता, त्यावेळेस आपण काय म्हणायचो त्याला शेतसह म्हणायचो किंवा जमीन महसूल म्हणायचो. जमिनीचा महसूल जो आहे तो या ठिकाणी आपण देत असायचो. प्राचीन काळातली लोक जे आहेत ते जमीन महसूल जो आहे तो देत असायचे. हा, त्यावेळेस फक्त जीएसटी वगैरे हे काही नव्हतं, त्यावेळेस जीएसटी नव्हतं, इन्कम टॅक्स नव्हतं, त्यावेळेस कस्टम ड्युटी नव्हती, त्यासोबत निगम टॅक्स जो आहे तो नव्हता ह्या ठिकाणी, म्युनिसिपल टॅक्स नव्हता त्या ठिकाणी. हा, आता ह्या वेगवेगळे जे काही टॅक्सचे जे काही मेथड आहेत किंवा वेगवेगळे जे काही टॅक्सच्या जे काही पद्धती आहेत हे आज देशात अस्तित्वात आले. त्यावेळेस इतकं काही नव्हतं. म्हणजे तुम्ही इन्कम टॅक्स पण द्यायला पाहिजे, जीएसटी पण द्यायला पाहिजे, त्यासोबत सेल टॅक्स पण द्यायला पाहिजे, त्यासोबत आणखी कस्टम ड्युटी पण द्यायला पाहिजे. इतके टॅक्स त्यावेळेस नव्हते. त्यावेळेस एकच टॅक्स असायचा जास्तीत जास्त, जमीन महसूल किंवा शेतसह ज्याला म्हणतो आपण. जमिनीचा जो काय महसूल आहे, जमिनीमध्ये जितकं काही तुम्ही जमीन जितकी तुमच्याकडे आहे त्यामध्ये जितकं उत्पन्न तुम्हाला मिळालेलं आहे त्याबद्दल एकाही महसूल जो आहे तो ह्या ठिकाणी तुमच्याकडून घेतला जायचा. त्याला आपण शेतसह किंवा जमीन महसूल जो आहे तो म्हणायचो, त्या ठिकाणी म्हणत असायचो. मग हा जो काही जमीन महसुलाचा जो काही भाग आहे हा त्यावेळेस नवाबांना किंवा वेगवेगळ्या हाजी लोकांना दिला जायचा. आणि त्यावेळेस आज थोडीशी पारदर्शकता आहे, म्हणजे आपल्याला माहिती आहे की बजेट मांडलं गेलं की मग देशामध्ये किती खर्च झालेला आहे आणि देशाला किती उत्पन्न आहे हे आपल्याला बजेटमधून समजतं. पण त्यावेळेस जे काही सत्ता होती त्यावेळेस मग मुघल काळ असेल किंवा त्याच्या आधीचा काही काळ असेल, त्यावेळेस समजून यायचं नाही की आपण जितका टॅक्स दिलेला आहे शासनाला, म्हणजे त्यावेळेसच्या राजे लोक किंवा नवाबांना जितका टॅक्स दिलेला आहे त्याचं नेमकं झालं काय, म्हणजे किती खर्च झाला आणि किती त्या ठिकाणी शिल्लक आहे हे आपल्याला त्यावेळेस कोणी सांगत नसायचं किंवा त्याची पद्धत देखील नव्हती त्यावेळेस, आणि कोणी विचारायला जात देखील नसायचं. आणि विचारायला गेलं तर त्या ठिकाणी सांगितलंच जाईल असं काही नव्हतं, किंवा त्या ठिकाणी शिक्षा देखील दिली जायची, दंड दिला जायचा त्यावेळेला. तशी पद्धत त्यावेळेस, किंवा लोकांना माहित देखील नसायचं इतकं की टॅक्स काय असतो किंवा टॅक्स कशासाठी गोळा केला जातो किंवा ह्या टॅक्सचा उपयोग जो आहे तो योग्य पद्धतीने होत आहे की नाही आपल्या ह्या ठिकाणी, हे त्यावेळेस लोकांना इतकं ज्ञान नसायचं किंवा लोक जे आहेत ते त्या ठिकाणी त्यावेळेस शिक्षणाचा जो काही भाग जो होता तो या ठिकाणी खूप कमी आपल्याला असल्याचा दिसून येतो. म्हणजे शिक्षण कमी होतं आणि शिक्षणाचा प्रचार प्रसार खूप कमी असल्यामुळे त्यावेळेस अनेक जनता जी आहे ती ह्या ठिकाणी जनतेला जी आहे ती ह्या गोष्टी ठाऊक नसल्यामुळे त्यांची पिळवणूक जी आहे ती ह्या ठिकाणी देशामध्ये झालेली त्यावेळेस दिसून येते. त्यामुळे मी सांगतो एज्युकेशन जे आहे हे खूप महत्वाचं आहे.
एज्युकेशन जे आहे ते खूप महत्वाचं आहे. आता कोणताही देश असेल, भले आपण म्हणतो आज आपण की आपल्या देशाला महासत्ताक बनवायचं आहे, हा महासत्ताक जो आहे तो बनवायचा आहे, पण आज बघितलं तर देशाची आर्थिक म्हणजे इकॉनॉमिक स्थिती चांगली आहे, फायनान्शियल स्थिती जी आहे, पैसा अडका खूप आहे आपल्या देशाकडे, पण आता चांगली स्थिती झालेली आहे, फायनान्शियल पोझिशन चांगली आहे देशाची, पण एज्युकेशनची जी काही स्थिती आहे, एज्युकेशन लेवल जी आहे आपल्या देशामध्ये ती थोडीशी खाली पडलेली आपल्याला ह्या ठिकाणी दिसून येते. आपल्याला माहिती आहे की प्राचीन काळामध्ये अनेक अन्य देशातील लोक आपल्या देशामध्ये शिक्षण घेण्यासाठी यायचे. हा, आपल्या देशामध्ये आपल्याला माहिती आहे की आपल्या देशामध्ये खूप चांगले चांगले विद्यापीठ होते. त्यामध्ये एक महत्वाचं विद्यापीठ होतं, त्यामध्ये म्हणजे नालंदा युनिव्हर्सिटी जी आहे ती त्या ठिकाणी होती. मग त्या नालंदा विद्यापीठामध्ये अन्य देशातील लोक जे आहेत ते ह्या ठिकाणी शिक्षण घ्यायला यायचे. पण आज आपल्या देशाची स्थिती अशी झालेली आहे की आज आपले जे काही मुलं आहेत, मग कोण ज्यांच्याकडे पैसा येते, मग त्यामध्ये MBBS असेल, MBA असेल किंवा मोठमोठ्या जे काही शैक्षणिक जे काही शिक्षण जे आहे मोठमोठं, त्यामध्ये मोठमोठ्या ज्या काही डिग्री जे आहेत ते घेण्यासाठी आपले मुलं जे आहेत ते अन्य देशामध्ये चाललेले आहेत. असं का झालं? एक एक काळ असा होता आपल्या देशामध्ये की बाहेरचे लोक आपल्याकडे येत होते शिक्षण घेण्यासाठी, पण आज देशाची स्थिती अशी आहे की आपले मुलं हे बाहेरच्या देशामध्ये चाललेले आहेत. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी असेल किंवा कोणतीही जगातील युनिव्हर्सिटी असेल, तशी युनिव्हर्सिटी आपल्या देशामध्ये ही स्थापन होऊ शकते. तशा पद्धतीचं शिक्षण जे आहे ते आपणही देऊ शकतो किंवा देतही होतो एकेकाळी. मग आज जे आहे ते थोडंसं एज्युकेशन स्थिती जी आहे देशाची, ज्याला म्हणतो आपण शैक्षणिक स्थिती जी आहे या ठिकाणी शैक्षणिक पॉलिसी जी आहे, एज्युकेशन पॉलिसी जी आहे, म्हणजे शासनाचं जे काही शिक्षण विषय धोरण जे आहे ते या ठिकाणी थोडंसं चुकत असलेलं आपल्याला दिसून येतं आणि त्यामुळे देशामध्ये एज्युकेशन पॉलिसी जी आहे ती ह्या ठिकाणी व्यवस्थितपणे काम करू शकत नाही. ज्यावेळेस एज्युकेशन पॉलिसी पुन्हा एकदा व्यवस्थित होईल आपल्या देशामध्ये, चांगले लागू होईल देशामध्ये, ज्यामुळे पुन्हा एकदा देश जो आहे तो आपल्या ह्या ठिकाणी महासत्ताक झालेला आपल्याला दिसून येईल. आणि देशाला महासत्ताक व्हायचं असेल तर त्या ठिकाणी एज्युकेशन पहिल्यांदा चांगलं पाहिजे. देशाला नाही, देशाला सोडा, आपले आपण म्हणतो एखाद्या व्यक्ती शिकला की त्याचं कुटुंब जे आहे ते या ठिकाणी व्यवस्थितपणे ती त्याची पिळवणूक जी आहे ती थांबवू शकते. तसं ज्यावेळेस आपण सगळेजण शिकूयात आणि ह्या आपण ज्यावेळेस सगळे ह्या देशातील जनता शिक्षित होईल, केवळ कागदोपत्री शिक्षित नकोय आपल्याला. हा, केवळ त्याला कागद दिला, सर्टिफिकेट दिला, तू पास झाला असं नकोय, त्याला ज्ञान पण तेवढंच पाहिजे. एक वेळेस त्याच्याकडे सर्टिफिकेट नसलं तर ते चालेल, पण त्याकडे बौद्धिक क्षमता जी आहे ती तितकी त्याची व्यवस्थित झालेली पाहिजे. ज्यावेळेस त्यामुळे हा जो काही आपला जो काही प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी चालू जो आहे तो या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. 2035 आपलं एक स्वप्न आहे की देशामध्ये जवळपास 2035च्या आसपास देशातील सगळे, देशातील आपले किमान, मी म्हणत नाही की देशातले, किमान आपल्या राज्यातील जवळपास सगळी जी काही मुलं आहेत ज्यांना शिक्षण घेणं अवघड जातं, अशा सगळ्या मुलांना 2035 पर्यंत सगळ्यांना जे काही योग्य ते शिक्षण जे ते या ठिकाणी कमी किमतीमध्ये जे त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे. 2035च्या आसपास जे ते ह्या ठिकाणी व्हायला पाहिजे असं आपलं एक स्वप्न जे त्या ठिकाणी दिसून येतं. बघूया ते. मग या ठिकाणी बघितलं आपण इकॉनॉमिक्स कशा पद्धतीने काम करतं, मग आणि टॅक्सच्या पद्धतीने, टॅक्सच्या साह्याने जो काही पैसा जो आहे तो शासनाला ह्या ठिकाणी मिळत आहे. ह्या ठिकाणी शासनाला जो काही टॅक्सच्या साह्याने जो काही पैसा जो आहे तो ह्या ठिकाणी मिळत आहे. त्यासोबत हे कळलं इकॉनॉमिक्स का वाचायचं आपण. आता हे कळालं असेल की इकॉनॉमिक्स का महत्वाचं आहे आपल्याला. अभ्यास म्हणून एक ठीक आहे, पण आपण एक व्यक्ती म्हणून ज्यावेळेस जीवन जगत असतो त्यावेळेस हे इकॉनॉमिक्स जे आहे हे आपल्याला महत्वाचं असलेलं आपल्याला दिसून येतं. आता आपण म्हणतो अनेक वेळा म्हणजे मुलांना सांगितलेलं आहे आपण इकॉनॉमिक्स किंवा अर्थशास्त्र म्हणजे पैशाचे शास्त्र. अर्थशास्त्र म्हणजे काय? पैशाचे शास्त्र. शास्त्र म्हणजे सायन्स आहे, एक विज्ञान आहे. विज्ञान म्हणजे आपल्याला फक्त एवढंच माहिती की बायोलॉजी आहे, फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, एवढंच विज्ञानाचा भाग नाही. विज्ञान म्हणजे असा घटक की ज्याला काही सिद्धांत आहेत, ज्या सिद्धांताचा उपयोग केल्याने ती गोष्ट पडताळून पाहणे शक्य होतं. विज्ञान कशाला म्हणायचं? एखादी गोष्ट आहे ती योग्य आहे, अयोग्य आहे, सत्य आहे, असत्य आहे, हे पडताळून पाहण्यासाठी काही सिद्धांत आहेत आणि त्या सिद्धांताच्या किंवा ती जी काही कसोटी असतात त्याचा उपयोग केल्याने आपल्याला ती गोष्ट सत्य असत्य, योग्य अयोग्य आहे हे सगळ्या गोष्टी पडताळून पाहता येतात आणि त्यालाच आपण सायन्स किंवा शास्त्र असं म्हणू. मग अर्थशास्त्र म्हणजे काय, इकॉनॉमिक्स म्हणजे काय? इकॉनॉमिक्स म्हणजे पण एक पैशाचं शास्त्र, याला सायन्स ऑफ मनी किंवा पैशाचं शास्त्र जे आहे ते याला आपण म्हणतो. म्हणजे ह्यामध्ये काय पैशाचा अभ्यास जो आहे तो या ठिकाणी केला जातो. म्हणजे शासनाकडे समजा शासनाकडे एक रुपया जर आलेला असेल तो कोणकोणत्या मार्गाने आलेले आणि त्याचा जो काही उपयोग जो आहे तो कोणकोणत्या पद्धतीने केला जाईल. म्हणजे शासनाकडे एक रुपया जो आहे तो आलेला आहे, मग तो वेगवेगळ्या टॅक्सच्या साह्याने आलेला असेल. टॅक्स मग ह्यामध्ये जास्तीत जास्त जो काही शासनाचा पैसा असतो हा टॅक्सच्या साह्यानेच येत असतो. मग तो कोणत्या टॅक्समध्ये GST असेल, इन्कम टॅक्स असेल किंवा यामध्ये कस्टम असेल आणि हा जो काही 1 रुपया जो काही शासनाकडे आलेला आहे मग तो कशा पद्धतीने आणि कोणकोणत्या गोष्टीबाबत खर्च केला गेला पाहिजे हे देखील ह्यामध्ये असतं. मग ह्यामध्ये हेल्थ असेल, म्हणजे तुमचं आपल्याला माहिती आहे की देशामध्ये वेगवेगळ्या संस्था आहेत. आपल्याला माहिती आहे एम्स नावाची एक संस्था आहे की एम्स जे आहे ना त्यामध्ये त्या ठिकाणी बघा की वेगवेगळे जे काही घटक आहेत, वेगवेगळे जो काही आपली भारतीय जनता जी आहे तिच्यासाठी एम्स मध्ये पैसे कोणते कमीत कमी पैशामध्ये जास्तीत जास्त म्हणजे चांगले उपचार जे आहेत ते ह्या ठिकाणी एम्स मध्ये दिले जातात. एम्स सोडून द्या, आपल्या माहिती आहे आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी एक जिल्हा न्यायालय जिल्ह्याचं जे काही जिल्हा रुग्णालय जे आहे ते या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी असतं, तालुक्याच्या लेवलला पण असतं, त्यासोबत गावच्या पातळीवरती पण एक दवाखाना जो असतो, शासकीय दवाखाना ज्याला म्हणतो आपण, तो ह्या ठिकाणी असतो आणि मग त्याच्यासाठी तो पैसा लागत असतो. त्यासोबत एज्युकेशन असेल, त्यासोबत मग वेगवेगळ्या जे काही योजना जे आहेत ज्याला आपण पॉलिसी म्हणतो ह्यासाठी असेल. मग ह्या म्हणजे शासनाकडे जो पैसा आलेला आहे तो कोणकोणत्या मार्गाने आलेला आहे आणि तो आलेला पैसा कोणकोणत्या गोष्टी किंवा कोणकोणत्या घटकावरती खर्च केला जाईल हे ह्या ठिकाणी दिलेलं असतं. त्यालाच आपण इकॉनॉमिक्स असं म्हणतो. म्हणजे हे अभ्यासायचं कशामध्ये, हे अभ्यासायचं असेल तर आपल्याला इकॉनॉमिक्स किंवा अर्थशास्त्र जे आहे ते ह्या ठिकाणी अभ्यासायचं आहे, त्याला पैशाचं शास्त्र असं म्हणतो. तुम्हाला माहिती आहे शासनाकडे जेवढा पैसा येतो त्यातील जास्तीत जास्त पैसा जो आहे तो सेना, इंडियन सेना जे आहे, इंडियन ज्याला मिलिटरी म्हणतो, ह्याच्यावरती खर्च केला जातो. भारतीय सैन्य जे आहे, भारतीय सैन्य म्हणजे सैन्य शक्ती जी आहे ह्याच्यावरती जास्तीत जास्त पैसा जो आहे तो शासनाचा ह्या ठिकाणी खर्च केला जात असतो. मग असंही विचारलं जातं की जेवढा काही शासनाकडे पैसा येतो त्यापैकी कोणत्या घटकाबाबत शासन जास्तीत जास्त पैसा जो आहे तो ह्या ठिकाणी आपला खर्च करत आहे. मग ह्यामध्ये माहिती पाहिजे की तो जास्तीत जास्त काय की भारतीय सेना जे इंडियन मिलिटरी जे आहे, मग त्यामध्ये नेव्ही असेल किंवा एअर फोर्स असेल किंवा कोणतेही असेल किंवा तटरक्षक दल असेल आपल्या देशाचं, त्यामध्ये कोणताही भाग असेल त्याच्याबरोबर हा जो काही पैसा जो आहे जास्तीत जास्त पैसा जो आहे तो या ठिकाणी खर्च जो आहे तो केला जात असलेला आपल्याला दिसून येतो. म्हणजे भारतीय सैन्यावरती जास्तीत जास्त जो काही पैसा जो आहे, शासनाचा जो काही पैसा आहे तो जास्तीत जास्त भारतीय सैन्य जे आहे ह्याबाबत खर्च, ह्या घटकावरती खर्च केलेला आपल्याला दिसून येतो. मग बाकीच्या बाबतीत हे होत असतं, हेल्थ असेल, एज्युकेशन असेल किंवा वेगवेगळे जे काही योजना असतील शासनाच्या किंवा एखाद्या शेतीविषयक काही घटक असतील त्याबद्दल म्हणजे योजना असतील त्याच्याशी संबंधित असेल, हे जे काही मोठमोठे हायवे बांधले जातात ह्याबद्दल असेल किंवा एखादा डॅम बांधला जातो नवीन त्याबद्दल असेल, त्या ठिकाणी पैसा लागतो. पण जास्तीत जास्त जो काही पैसा जो आहे शासनाचा तो भारतीय सैन्य या घटकावरती खर्च जो आहे तो या ठिकाणी केलेला आपल्याला दिसून येतो. आणि अशा पद्धतीने एवढं लक्षात घ्या, अर्थशास्त्र म्हणजे पैशाचं शास्त्र किंवा ज्याला म्हणतो सायन्स ऑफ the मनी किंवा पैशाचं शास्त्र ज्याला म्हणतो तो म्हणजे अर्थशास्त्र जो आहे इकॉनॉमिक्स मध्ये हा घटक जो आहे तो अभ्यासला जातो. त्यासोबत इकॉनॉमिक्स का वाचायचं की आपल्याला एखाद्या देशाची, एखाद्या राज्याची किंवा कुटुंबाची स्थिती जी आहे ती जाणून घ्यायची असेल, त्याची फायनान्शियल पोझिशन म्हणजे आर्थिक स्थिती असेल ही त्या ठिकाणी आपल्याला अभ्यासायची असेल तर ह्या ठिकाणी आपल्याला इकॉनॉमिक्स जे आहे किंवा अर्थशास्त्राचा अभ्यास जो आहे तो या ठिकाणी चांगला पाहिजे. असेच नव्हे आजचा जो काही भाग आहे तो आपण इथंच थांबूयात. उद्या आपल्याला अतिशय महत्वाचा बघायचं आहे, अर्थशास्त्राचे काही भाग पडतात, अर्थशास्त्राचे भाग जे आहेत किंवा अर्थशास्त्राचे जे काही भाग ज्याला म्हणू अर्थशास्त्राचे भाग जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला उद्याच्या पाठामध्ये जे काही उद्याच्या पाठामध्ये आपल्याला ह्या ठिकाणी अभ्यासायचे आहेत. आणि असेच नवीन नवीन जे काही व्हिडिओ जे आहेत ते पाहण्यासाठी आजच आपलं जे काही चॅनल आहे Pathak global study center ते सबस्क्राईब करून ठेवा. आणि आपल्या मुलांना म्हणजे तुमचे जे काही एखाद्या विद्यार्थी असेल किंवा ज्याला अभ्यास करण्याची त्याला आवड आहे किंवा अभ्यास करण्याची त्याची इच्छा आहे पण मोठमोठ्या फिया देणे शक्य नाही, त्यामुळे अशा विद्यार्थ्यांसाठी आपण हे युट्यूब चॅनल चालू केलेलं आहे आणि त्यांना ही लिंक पाठवा, ज्यामुळे त्यांना देखील हे घरी बसून घर बसल्या हा सगळा जो काही घटक जो आहे तो अभ्यासता येईल आणि याचा फायदा जो आहे तो त्यांना आगामी त्यांच्या जे काही कोणत्याही एक्झाम असेल त्यामध्ये झालेला आपल्याला दिसून येईल. आणि हा जो काही व्हिडिओ जो आहे तो आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि नवीन असेल एखादा विद्यार्थी तर त्याला ही लिंक पाठवून द्या आणि सबस्क्राईब जे आहे ते करून ठेवा, ज्यामुळे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळेल. धन्यवाद.